सांगायचं म्हणजे याच्यामध्ये आम्ही लोकांनी हवं तसं लक्ष दिलं नाही मला असं तर विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक घेताळ दोन लोक त्यांची नावं फक्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत त्यांनी त्याचं लक्ष दिलं नाही आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत आम्ही तुम्हाला एकशे सात जागा निवडून घेण्याची गॅरंटी देत मला आश्चर्य वाटत आणि स्वच्छ सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही संख्येची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटतच असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्या दुर्लक्ष केलं आणि ते झाल्याच्या नंतर त्या लोकांशी आणि राहुल गांधी यांची मी वेळ दिली त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं आणि राहुल गांधींच्या माध्यमात या कामात आपण लक्ष देऊ नये हा आपला रस्ता नाही आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा फाटिंबा वेळ कसा नाही हा निर्णय आम्ही घेतला आणि त्यात जुर्द काल जी दिल्लीमध्ये राहुल गांधी यांनी प्रेस कन्फर्म घेतली त्याला मी हजर होतो पहिल्यांदा एक गोष्ट सांगायची की मी कालपासून बसतोय की उद्धव ठाकरे हे होते ते कुठं बसले होते याच्यावर स्वतःचं मतदान तिथं जे प्रेझेंटेशन होतं ते पॉवर अँड प्रेझेंटेशन हे होतं आणि ज्या वेळेला प्रेझेंटेशन बघायचं म्हणल्यावर सरसा जसा आपण सिनेमा बघायला असतो आपण पहिल्या लँजा कधी बसत नाही आपण वर्षा अर्षा बसतो त्याच पद्धतीनं ही स्वतः आणि फारुख अब्दुल्ला आणि शेवटी बस आमच्या घर जवळ उद्धव ठाकरेही होते मुख्यमंत्री कर्नाटकही होते सारांचा ही सांगायची आवश्यकता नाही की प्रत्यक्ष शिल्ल असेल त्याच्या दोन बसत नाही त्याच्या आम्ही दूर बसलो आणि दुर्दैन Uluslararası haklı kutu usulü haç ve çizgi sayısı sağlam yaslanmaya eder. Bu haraçta sorun da, bu her şeyden sonra bu, bu, atışa kaçta kalın, bu her gün <laughs> saçı tayin kalın, sokağı ahlak kalın, काही एका गावामधलं एक घर एक व्यक्ती राहते आणि तिथे चाळीस लोकांनी मतदान केलेलं आहे असे अनेक उदाहरणं ही त्या ठिकाणी दिली आणि ती उदाहरणं निश्चित दिली नाही त्याला आधार हा दाखवून आज निवडणूक आयोगानं त्याचं लक्ष राहायचं सर्व वेळ पण त्यांनी राहुल गांधींना निमंत्रण दिलं आणि ते निमंत्रण देत असताना त्यांनी एक अफिल द्यावं अशा प्रकारची अपेक्षा केली निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे जे काही राहुल गांधींनी सांगितलं की पार्लमेंटमध्ये सदस्य होताना मी शपथ घेतलेली आहे त्याच्या वेगळी सरपंच यायची गरज नाही आणि हा अर्ज इलेक्शन कमिशन करतोय ही दोष योग्य नाही असं माझ्या सरकारचं म्हटलं